नमस्कार, Chala Paisa Yeu Dya या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक नव्या टॉपिकवर बोलणार आहोत की बिझनेस, कोणते बिझनेस आपल्याला फायद्याचे आहेत. तर टॉपिकचं नाव आहे सगळे बिझनेस बंद पडतील पण हे बिझनेस तुमचे कधीच बंद पडणार नाहीत. मला बऱ्याचदा असे मेसेजेस येतात व कमेंटमध्ये की असा कुठला एखादा बिझनेस सुचवा की जो आपल्याला कायमस्वरूपी बंद पडणार नाही. मग कोणतेही कोरोना असू दे किंवा काही येऊ दे, पण आपले बिझनेस बंद पडणार नाहीत. अशा बिझनेसवर एक व्हिडिओ तयार करण्यासाठी बऱ्याचदा रिक्वेस्ट आली होती, म्हणून हा व्हिडिओ मी तयार करतोय. असे भरपूर बिझनेसेस आहेत, पण मी व्हिडिओ खूप मोठा केला की लोक पाहत नाहीत, म्हणून मी छोटे छोटे व्हिडिओ बनवतोय. खूप मोठी यादी आहे, अशी कितीतरी बिझनेस आहेत की ते कधीच बंद पडत नाहीत. परंतु मी एकाच व्हिडिओमध्ये जर बनवलं तर तुम्ही सगळे व्हिडिओ जास्त वेळ मला माहिती आहे बघणार नाहीये. त्यामुळे मी इथून पुढे असे बिझनेसची यादी, असे बिझनेसेस तुम्हाला सांगणार आहे, ते कधीच बंद पडणार नाहीत. परंतु मी छोटे छोटे व्हिडिओ बनवणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे, मग आपलं हे चॅनल जे आहे या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. हे आपल्या चॅनलचं नाव आहे Chala Paisa Yeu Dya. जे आज पहिल्यांदा आपल्या चॅनलवर व्हिजिट करतायत त्यांच्यासाठी रिक्वेस्ट आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुमच्या कामाचे व्हिडिओज तुम्हाला वेळेवर मिळतील. तुम्ही कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या चॅनलवर खूप छान छान माहिती दिली जाते, बिझनेस कसा करायला पाहिजे, कुठला बिझनेस इम्पॉर्टंट आहे, झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये कसे बिझनेस करायला पाहिजेत, प्रॉफिट कसं होईल, हे तुमच्या कामाच्या सर्व माहिती आपल्या याच्यामध्ये येतात. त्यासाठी लागणारे समजा लोन असेल, फायनान्स बँकेतून किंवा एखाद्या NBFC मधून कसं मिळेल, ही सुद्धा माहिती याच्यामध्ये सांगितली जाते. तर पहिला जो आहे तो सेंद्रिय शेती. आता हे गाव लेवलला पॉसिबल आहे बरं का. हा आता काय होतं की शहरामध्ये आता तुम्हाला लक्षात आलं असेल की सेंद्रिय शेती पिकवून, सेंद्रिय शेतीवर पिकवलेले आंबे, सेंद्रिय शेतीवर पिकवलेल्या भाज्या, असं मार्केटिंग करून तुम्ही ही जी सेंद्रिय शेतीवर जी पिकं होतात त्या पिकं तुम्ही कुठल्या प्रकारचे फ्रुट्स असतील किंवा भाजीपाला असेल, हे तुम्ही शहरामध्ये चांगल्या पद्धतीने विकू शकता. आणि शहरामध्ये याच्यामध्ये खूप छान डिमांड आहे. आणि शहर म्हणजे खूप मोठे शहर पाहिजे असे काय नाहीये. सांगली, कोल्हापूर, सातारा, नाशिक, औरंगाबाद, पुणे, मुंबई याच्याबरोबर छोटे मोठे जे काही शहर आहेत तिथं सुद्धा याची चांगली मागणी आहे. आणि गाव लेवलला सुद्धा आता बऱ्यापैकी मागणी वाढत चाललेली आहे. कारण काय होतं की आजकाल केमिकलचा वापर करून केमिकल्सवर शेती जी केली जाते त्याचे साईड इफेक्ट्स खूप होत आहेत. तुम्हाला लक्षात असेल कॅन्सर हा जो रोग आहे, हा कॅन्सर सुद्धा हा केमिकल्सचा वापर करून जी शेती केली जाते त्याच्यातले जी पिकं तयार होतात त्याच्यामुळे कॅन्सर तयार होतोय. आणि ह्याची जागृती इतक्या लोकांच्यात झालेली आहे, त्यामुळे लोक सेंद्रिय शेतीवर पिकवलेले कुठले फळ किंवा भाजीपाला असू दे ते नक्की घेणार म्हणजे घेणार. फक्त तुम्हाला थोडंसं सुरुवातीला मार्केटिंग करावं लागेल. आणि सेंद्रिय शेती कशी करायला पाहिजे, सिंपल आपले साधे जे नॅचरल जे खत आहेत त्या खतांच्यावर आपल्याला ती शेती घ्यायची आहे. कुठल्याही प्रकारचं तुम्ही त्याच्यामध्ये केमिकल खरोखर घालायचं नाहीये, खोटं बोलून आपल्याला करायचं नाही. खरोखरच जर तुम्ही सेंद्रिय शेती करूनच ते प्रोडक्ट्स विका, तर तुम्हाला त्याच्यामध्ये मागणी जबरदस्त आहे आणि भाजीपाला, फ्रुट्स वगैरे हे कायमस्वरूपी लागतात, ह्याला कधीच मरण नाहीये. त्यामुळे ही शेती तुम्ही गाव लेवलला चांगल्या पद्धतीनं करू शकता. याचं जर ट्रेनिंग पाहिजे असेल तर ट्रेनिंग बऱ्याच ठिकाणी अवेलेबल आहे, तर ते तुम्ही शोधू शकता. आणि अजून एक मी ट्रेनिंग माझ्या माहितीप्रमाणे जी आहे, पुण्यामध्ये ना हिंजवडी साईडला बोडके म्हणून आहेत, त्यांचंही त्यांचे ट्रेनिंग ते स्वतः देतात. तर त्यांचंही खूप, त्यांनी एक कंपनी सोडून आणि सेंद्रिय शेतीमध्ये ते घुसले होते. एका मोठ्या कंपनीमध्ये जॉबला होते आणि ते कंपनी सोडून गेली कित्येक वर्ष त्यांची सगळी पिढी, आता दुसरी पिढी सुद्धा त्याच ह्याच्यात काम करते. खूप ज्ञानेश्वर बोडके असं त्यांचं नाव आहे. तुम्ही गुगलला जर सर्च केलं तर तुम्हाला तिथेही त्यांची माहिती चांगल्या पद्धतीने मिळू शकते. दुसरा जो बिझनेस आहे तो आहे मोबाईल फोन ॲक्सेसरीज. हा बिझनेस कुठेही चालतो बरं का. तुम्ही सिटीमध्ये करा, गाव लेवलला करा, कुठेही करा. आणि या बिझनेसचं वैशिष्ट्य आहे, त्याला मरण कधीच नाही बिझनेसला. त्याच्यामध्ये छोटे मोठे पार्ट्स, सगळ्यात अगोदर स्क्रीन गार्ड, त्याच्यानंतर आपलं जे कानात जे कॉर्ड वापरतो ते, त्याच्यानंतर मग त्याचे छोटे मोठे मोबाईल चार्जर आलं नाही का, मग त्याच्यानंतर पुन्हा बॅटरी झाले, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पुन्हा ते कव्हर वगैरे आलं, हे सगळे ॲक्सेसरीज आहेत. परत काही छोटे छोटे माईक्स असतील, छोटे छोटे साऊंड सिस्टीम असतील, आजकाल व्हिडिओ रेकॉर्डिंग खूप लोक करतायत, तर हे नेहमी तुम्हाला चालणार आहे. त्याचे जे स्क्रीन गार्ड असेल ते असेल, तर हे कुठेही चालणारा बिझनेस आहे, बिनधास्त चालू करा. थोडी बहुत इन्व्हेस्टमेंट याच्यामध्ये आहे, पण हा बिझनेस कुठेही चालू शकतो. ठीक आहे. पुढचा जो बिझनेस आहे तो आहे पोल्ट्री. शहरामध्ये थोडंसं शक्य नसेल कदाचित, परंतु गाव लेवलला पोल्ट्री ही पॉसिबल आहे. आता पोल्ट्री दोन प्रकारची केली जाते. एक असते ना ती जी आपण पोल्ट्रीची जी ॲक्च्युली जी शेड वगैरे बनवतो ना, शेड वगैरे तयार करून त्याच्यामध्ये अंड्यासाठी पक्षी आणतो आणि अंडी विकतो आपण ते, किंवा मग ते चिकनसाठी वगैरे त्या पक्षी विकले जातात. हे एक प्रकार झाला. दुसरा जो प्रकार आहे तो गावरान. गावरानला खूप मागणी आहे बरं का. तुम्ही जर गावरान जर पोल्ट्री केलात, आणि गावरान पोल्ट्रीला काय लागतं, तुम्हाला फक्त नुसती जर जागा असेल, एखादा गुंठा जरी जागा असेल ना तुमच्याकडे, एक गुंठा, तर चारी बाजूला कंपाऊंड वगैरे टाकून त्याच्यामध्ये तुम्ही असे हवेशीर असे ते पक्षी सोडू शकता. त्याचे अंडीला सुद्धा खूप मार्केट आहे आणि त्याचं जे चिकन आहे त्याला सुद्धा प्रचंड मागणी आहे. ते आहे. त्याच्यानंतर तुम्ही छोटे छोटे पक्षी करून विकू शकता. दुसरा पोल्ट्रीमध्ये असं आहे की त्याचं जे विष्ठा आहे, त्याचं जे ते खत म्हणून सुद्धा बऱ्याच ठिकाणी विकलं जातं. तर याचा प्रचंड फायदा याच्यामध्ये पोल्ट्रीचा आहे. दुसरी गोष्ट आहे फुलशेती. फुलशेती म्हणजे जरबेरा वगैरे जी फुलं आहेत, तुम्ही कधी तळेगाव साईडला गेला असाल, पुण्यामध्ये तळेगाव MIDC आहे, तिथं पूर्ण MIDC मध्ये फुलशेती केली जाते. म्हणजे सगळे जरबेरा वगैरे असे जे मोठे मोठे पिकं आहेत, फुलशेती, ज्याला असं पांढऱ्या कव्हर टाईप शेड केलं जातं किंवा ग्रीन इफेक्ट असतो, व्हाईट इफेक्ट असतो, पॉली हाऊस असं म्हणतात. त्याच्यामध्ये जी काही ती फुलं बनवली जातात, फुलं शेती केली जाते, त्या फुलांना प्रचंड मार्केट आहे. लक्षात घ्या, आज कुठं पण गेलात ना, आता तर सीझन चालू होणार आहे, आता सगळं ह्याचा इलेक्शनचा सीझन आहे. इलेक्शनला सगळीकडे फुलं लागतात, स्टेज बनवायला फुलं लागतो, जो कोणी येते व्यक्ती भाषण द्यायला त्याला हार घालावे लागतात, निवडून येणाऱ्या व्यक्तीला हार घालावे लागतात.
आणि देवपूजा वगैरे ते सगळीकडे ते लागतच आहे. तेव्हा फुलांना मार्केट जबरदस्त आहे. शहरामध्ये खाली साऊथला पण मार्केट आहे, दिल्लीला मार्केट आहे, पुणे मुंबईला मार्केट आहे, खाली बेंगलोर चेन्नईला मार्केट आहे, हैदराबादला मार्केट आहे. तर याचा मार्केटचा जर तुम्ही अभ्यास केलात आणि फुलं शेती केलात, जरबेरासारखी फुलं जर केलात, याच्यामध्ये प्रचंड म्हणजे प्रचंड पैसा आहे. फक्त तुम्हाला याचं थोडंसं ट्रेनिंग घ्यावं लागेल, थोडी इन्व्हेस्टमेंट आली आणि तुमच्याकडे जागा असायला पाहिजे. हा दुसरा एक पर्याय तरकारी. तरकारी शब्द तुमच्या बऱ्याच लोकांना लक्षात आला असेल किंवा नसेल. तरकारी म्हणजे काय असतं की शेतकरी जे पिकवतो, ओके, ते शेतकरीच्या बांध्यावरनं उचलायचं, बांधा शेतकऱ्याच्या शेतातून उचलायचं आणि जे दुकानदार आहेत किंवा जे मार्केट यार्ड आहे, जे घेणार आहे पीक, त्यांना जाऊन विकायचं. ठीक आहे. म्हणजे समजा एक्झाम्पल, कोथिंबीरच्या एका शेतकऱ्याने कोथिंबीर केल्या, ठीक आहे, अख्खी त्याची कोथिंबीरची सगळं ती शेतीतलं जेवढं काय मला तो तुम्ही उचलणार, शेतकऱ्यासोबत जे काय बोलणार, तुम्ही विकत घेणार थोडक्यात शेतकऱ्यांची. समजा आज 5 रुपयाला तुम्ही पेंडी, शेतकऱ्याची पेंडी 5 रुपयाने विकत घेतलात, एक्झाम्पल असं झालं, आणि ते उचलून तुम्ही मार्केटला घेऊन विकलात समजा 15 रुपयाला, 20 रुपयाला किंवा रिटेल मार्केटला विकलात, पर पेंडी तुम्हाला 15 रुपयाचा फायदा झाला. तर अशा प्रकारे म्हणतात तरकारी शेतकऱ्यांच्यानं घ्यायचं आणि जे वापरकर्ते आहेत किंवा जे विक्रेते आहेत किंवा जे दुकानदार आहेत त्यांना विकू शकता. कांदा असेल, बटाटा असेल, लसूण असेल, असं आजूबाजूच्या कुठल्याही शेतकऱ्यांच्या तुम्ही माल घेऊ शकता विकत आणि डायरेक्ट विकू शकता. प्लस मध्यस्थी असल्यासारखं आहे, म्हणजे होलसेल विकवणारा जो आहे त्याच्याने घ्यायचा आणि जो खाणार आहे त्याला विकायचा आहे. तर हा खूप जबरदस्त बिझनेस आहे. थोडं कष्ट आहे बरं का याच्यामध्ये <coughs> आणि कष्ट आहे थोडेसे. जर तुम्ही कष्ट करायला तयार असाल, तुम्हाला त्यात जर आवड असेल तर हा बिझनेस तुम्हाला लखपती बनवू शकतो. तर अशा प्रकारचे बिझनेस आहेत तुमचे, कधीच बंद पडणार नाहीत. तर मित्रांनो, बिनधास्त काम करा. All the best. Video आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि जे चॅनलला पहिल्यांदा आले त्यांना प्लीज रिक्वेस्ट आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you very much.